श्रीकृष्णाने भगवद्गीतेमधील उपदेश गाऊन अर्जुनाला सांगितले होते. हे उपदेश जगासाठी एक मोठं वरदान मानलं जातं. आपल्या जीवनात देखील आपण या उपदेशांचे पालन करतो. पण गा खास गोष्ट ही आहे की भगवान श्रीकृष्णाने यासाठी केवळ अर्जुनालाच योग्य समजले. पाच पांडव एकापेक्षा एक सरस होते. अर्जुनाचे मोठे बंधू युधिष्ठिर तर साक्षात धर्मराज होते, पण तरीही त्यांना ती संधी मिळाली नाही. गीतेचा उपदेश करताना भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला केवळ आपले विराट स्वरूप दाखवले नाही, तर स्वतःच्या मुखातून गाऊन हे अनमोल ज्ञान दिले. आज जेव्हा कधी गीतेच्या उपदेशांचा उल्लेख होतो तेव्हा श्रीकृष्णासोबत अर्जुनाचा उल्लेख केला जातो. पण मग पुन्हा हाच प्रश्न आहे, भगवान श्रीकृष्णाने यासाठी केवळ अर्जुनालाच का निवडले? चला तर या प्रश्नाचे उत्तर समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम हे जाणून घेणे आवश्यक आहे, अर्जुनाला गीतेच्या उपदेशाची गरज का पडली? अर्जुन जेव्हा युद्धभूमीवर पोहोचला तेव्हा चोहोबाजूंनी त्याला आपले आप्तस्वकीय पाहायला मिळाले. अर्जुनाच्या मनात विचार आला की मी माझ्या कुटुंबासोबत कसा लढाई करू शकतो? हे माधवा, हा अधर्म आहे. अर्जुनाने त्यावेळी स्वतःला फक्त कर्मातूनच नाही तर आपुलकीच्या मोहात पडून धर्माची उपेक्षा करण्याचा प्रयत्न केला. अर्जुनाची ही अवस्था पाहून श्रीकृष्णाने त्याला गीतेचा उपदेश देण्याचा निर्णय घेतला, कारण गीतेमध्ये कर्म आणि धर्माचीच व्याख्या आहे. तसे पाहिले तर युद्धभूमीवर जवळपास सर्वच पांडवांची अशीच अवस्था होती. सर्वजण आपल्या आप्तांना पाहून द्विधा मनस्थितीत होते. तरीही श्रीकृष्णाने केवळ अर्जुनालाच उपदेश दिला. सर्वात मोठे कारण म्हणजे अर्जुनाचे चारित्र्य आहे. अर्जुनाने पंचेंद्रियांवर नियंत्रण मिळवले होते. त्याचबरोबर तो एक धर्मशील, जिज्ञासू आणि कर्मयोगी होता. त्यांचे सर्व भाऊ शास्त्र वाचून जे काही शिकले होते त्यावर डोळे झाकून विश्वास ठेवत, तर अर्जुन स्वतःची जिज्ञासा वापरून परिस्थितीचे आकलन करून कोणताही निर्णय घेत असे. जसे की युधिष्ठिर यांना माहीत होते की धर्मयुद्ध आहे आणि ते त्यासोबत होते. ते केवळ शास्त्रात सांगितलेल्या योग्य अयोग्यतेनुसार निर्णय घेत. यामुळे युधिष्ठिरांच्या विचारसरणीला आणि योग्यतेला कुठेतरी मर्यादा होती असे म्हणता येईल. ते धर्मराज होते, त्यामुळे अत्यंत सरळ आणि स्पष्ट होते. याउलट अर्जुन युद्धभूमीवर धर्माचे नियम आणि कारण यासोबतच परिस्थितीवरही विचार करत होता. याच गुणांमुळे अर्जुन सर्व भावांमध्ये सर्वश्रेष्ठ होता. अर्जुनाने कधीही अस्त्र, ज्ञान आणि विद्येचा दुरुप दुरुपयोग केला नाही. अर्जुन एक सर्वश्रेष्ठ धनुर्धर तर होताच, तसेच तो खूप एकाग्र होता. एकाग्रतेने ज्ञान ग्रहण करणे आणि सार्थकी लावणे हे अर्जुनाला सर्वोत्तमपणे येत होते. अर्जुन गीतेच्या ज्ञानासाठी केवळ श्रीकृष्णाच्या शरण गेला नाही, तर त्याने श्रीकृष्णाला स्वतःला समर्पित केले होते. युद्धभूमीत अर्जुनाची जी अवस्था झाली होती त्यातून बाहेर काढण्याची विनंती त्याने श्रीकृष्णाला केली. श्रीकृष्णाला माहीत होते युद्धाचा संपूर्ण भार अर्जुनाच्या खांद्यावर आहे आणि या धर्मयुद्धात अर्जुनाची भूमिका सर्वात महत्त्वाची आहे. म्हणूनच श्री श्रीकृष्णासाठी अर्जुनापेक्षा अधिक योग्य कोणीही नव्हते.